तर मंडळी नमस्कार, रजनीगंधा यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून खूप स्वागत आहे. आपल्याला रोज रोज पोळी भाजी बनवण्याचा तर कधीतरी कंटाळा येतो, असं वाटतं की चला आज आपलं काहीतरी झटपट रेसिपी बनवावी आणि सगळ्या खाणाऱ्यांना आपण खुश करावं. तर गोव्यामध्ये ना, गोवा सगळ्यांनाच माहिती आहे, गोवामध्ये काही घरांमध्ये मी आता जो पदार्थ तुम्हाला सांगणार आहे त्याला उसळा असं म्हणतात. हा उसळा बनवण्याची पद्धत आहे. उसळा म्हणजे काय की आपण महाराष्ट्रामध्ये खिचडी जशी बनवतो मूग डाळ आणि तांदूळ घालून, तशी गोव्यामध्ये तांदूळ आणि तुरीची डाळ मिक्स करून त्याचा भात बनवतात, त्याला उसळा असे म्हणतात. तो जनरली उपासाला सुद्धा काही जण, उपास सोडताना सुद्धा काही जण खातात आणि काही जणांना पोळी भाजी आमटी भात सगळा स्वयंपाक करायचा कधी कधी आपल्याला कंटाळा येतो किंवा कधी कधी वेळ नसतो, घाई असते किंवा फुल एवढी डिश कधी कधी आपल्याला संपणार नसते. अशा वेळेला आपण हा उसळा बनवून झटपट आमटी भाताचा आनंद घेऊ शकतो. तर मी आज तुम्हाला मंडळी हा उसळा कसा बनवायचा, झटपट आपली राईस प्लेट कशी तयार करायची हे दाखवते. आज आपण पूर्ण गोव्याचेच पदार्थ बनवणार आहोत. ते काय काय आहेत तेही सांगते. उसळा, त्याला लावायला आपण एक चटणी बनवू आणि आमसुलाचं सगळ्यांना माहीत असलेलं, परिचित असलेलं आमसुलाची कढी, ती आपण हे तिन्ही पदार्थ बनवू आणि डिश आपली रेडी करू. Okay, thank you. म्हणजे उसळा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे इथे आपण पाहू शकता. हे तांदूळ आणि तुरीची डाळ आहे. ही तुरीची डाळ आणि तांदूळ धुवून मी असे मोकळे करून घेतलेले आहेत. त्याच्यात मी बटाटा घालणार आहे, कढीपत्ता आणि फोडणीचं साहित्य. ह्याच्यामध्ये आपण तेल घालू, तेलाची फोडणी देऊ शकतो, तुपाची फोडणी देऊ शकतो, पण गोव्यातला जर बनवायचा असेल तर आपण खोबरेल तेलाची फोडणी द्यायची. गोव्यामध्ये खोबरेल तेल खाण्याची प्रथा आहे, कारण नारळ भरपूर असतात, घरचं काढलेलं तेल असतं, त्यामुळे गोव्यामध्ये बहुतेक ठिकाणी खोबरेल तेलाचा वापर केला जातो. आपणही आज खोबरेल तेलाची फोडणी घालून, जर आपल्याकडे खोबरेल तेल नसेल तर आपण गोडं तेल घालू शकतो आणि तूपही घालू शकतो. तर आपण आज मी इथे खोबरेल तेलाची फोडणी घालून हा उसळा बनवणार आहे, तो कसा दाखवते. आपण सर्वप्रथम इथे मी हे कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे कुकर घेऊ.
त्याच्यामध्ये मी आता खोबरेल तेल घातलेलं आहे. हे बघा, घरचं काढलेलं आहे. इकडे थंडी भरपूर असल्यामुळे आमचं तेल गोठलेलं पण आहे, पण ते आता पातळ होत आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता घालू. तेल तापल्यानंतर त्याच्यात फोडणीला आपण इथे मोहरी किंवा राई घालू. फोडणी पटपटली की त्याच्यामध्ये आपण वाळली मिरची घालणार आहोत. त्याला जनरली सुक्या मिरचीचंच तिखट वापरतात. आपल्याला खूप तिखट हवं असेल तर आपण एखादी ओली मिरची टाकू शकतो. ही वाळली मिरची मी इथे फोडणीला घालते. आपण आता आवाज ऐकू शकता, आपली फोडणी चांगली तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता बटाटा घालणार आहे. वाळल्या मिरचीचे तुकडे मी घातलेले आहे. आपल्याला जसं तिखट हवं तसं लाल तिखट वाळल्या मिरचीचं घालावं. हिंग घालणार आहे, हळद घालणार आहे. आपल्याला खूप तिखट हवं असेल तर 1 चमचा लाल तिखट पण घालू शकता, पण हा असा पिवळ्या रंगावर करण्याची पद्धत आहे, त्यामुळे वाळल्या मिरचीचंच तिखट घालणं योग्य होईल. आता हा मी धुवून ठेवलेला तांदूळ आणि तुरीची डाळ ते आता घालणार आहे. मी इथे 3 वाट्यांचा हा भात केलेला आहे. आपण 1 वाटीचा करायचा असेल तर थोडं प्रमाण ह्याच्यात कमी करावं. आता आपल्याला हा तांदूळ जशी खिचडीला आपण भाजतो तसं हा भाजून घ्यायचा आहे थोडा वेळ, 2 मिनिटं. जरी आपल्याकडे मटार किंवा इतर भाजी असते तरी यामध्ये जनरली जास्त भाज्या घालत नाही. हा Usala हा असाच एखादा बटाटा किंवा आपली घरी झालेली एखादी भाजी असेल तर तशी घालून करतात. आता हा 2 मिनिटं मी चांगला भाजून घेते.
तर म्हणजे आपले हे बघा, हे तांदूळ भाजून झालेले आहे. तांदळाचा रंग थोडासा बदललेला आहे बघा, आपण पाहू शकता, छान भाजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा धन्याची पावडर असं मी घालते. ह्याच्यात कोणताही विशेष मसाला घालायचा नाही आणि ही धना जिऱ्याची पावडर सुद्धा न घातली तरी सुद्धा चालू शकतो, कारण ह्या भाताला एक प्रकारचा सुरेख स्वाद असतो. हे मी काजू घातलेले आहे, कारण ह्या गोव्याची रेसिपी आहे. आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण आता पाणी ओतायचं. आपला जुना तांदूळ असेल तर एक वाटीला 2.5 वाटी पाणी घालावं, नवीन तांदूळ असेल तर एका वाटीला 2 वाट्या पाणी भरपूर होतं. बघा, मी आता याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता याला मिक्स करून घेते. आपल्याला घट्ट मऊ जसा भात लागेल त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण कमी अधिक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये गूळ घालतात, आपण ह्याला गूळ घालू. ह्या भातामध्ये गूळ घालण्याची पद्धत आहे. हा जरा थोडासा गोडूळ असतो. मीठ आणि गूळ घालूया. मीठ हे आपल्या चवीनुसार. आपला भात शिजत लावलेला आहे. आता आपण ही चटणी बनवून घेऊ. आपला आता उसळा मी सांगितल्याप्रमाणे उसळा जो काही बनवला आपण आता साहित्य सर्व एकत्र करून ते मी आता शिजत लावलेला आहे. कुकरला मी आता झाकण बंद करून शिटी येण्यासाठी ठेवलेला आहे. आता मी चटणीचं आहे बघा साहित्य एकत्र घेतलं आहे, ती कशी करायची ती दाखवते. आपण इथं पळी घेऊ, फोडणीची पळी घेऊ. त्याच्यामध्ये खोबरेल तेल 1 चमचा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक थोडेसे धने घालणार आहोत आपण. धने आपण जे अखंड धने असतात ना ते घालणार आहोत. धने, वाळली मिरची आणि 2, हे बघा 1 चमचा फक्त हरभऱ्याची डाळ, 1 चमचा छोट्या चमच्याने मिसळण्यातल्या छोट्या चमच्याने 1 चमचा धने, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, सुकी मिरची आणि कढीपत्ता थोडासा असा आपण भाजून घेणार.
ते आपलं भाजून झालं की आपण सगळं ते खोबऱ्यामध्ये मिश्रण हे मिक्स करणार आहे. हे खोबरं ओलं खोबरं आहे, पण हे थोडंसं सुखात झालेलं नारळ असतो बघा, तो शक्यतो तो घ्यावा. एकदम ओला नारळ असू नये, थोडासा सुकत आलेला पाणी कमी झालेला नारळ असतो तो घ्यावा, म्हणजे चटणी चांगली होते. हे बघा आपलं हे आता भाजून झालेलं आहे. त्याला खमंग वास भाजून ह्याला आपण थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवूया. त्याच्यामध्येच हे खोबरं एकदा 2 मिनिटं फक्त गरम जी पळी आहे त्याच्यामध्ये खोबरं आपण घालून घेऊ 2 मिनिटं. म्हणजे ह्याला थोडासा जो मॉइश्चर असतो, जरासा ओलेपणा असतो ना, तोही निघून जातो. हे आपलं सर्व मिश्रण आता गार झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता मीठ घालूया चटणीमध्ये आणि थोडीशी चिंच घालायची आहे, थोडासा गूळ घालायचा आहे. चिंच, गूळ आणि मीठ असं ह्या मिश्रणामध्ये घालून आपण हे मिक्सरला आता फिरवून घेऊ. तर मंडळी, आपला सगळा स्वयंपाक आता तयार झालेला आहे. आपण पान वाढून घेऊ. पहिल्यांदा मी अन्नशुद्धी वाढून पानाची शुद्धी करते. त्यानंतर लोणचं, हे मी फोडणीचं ताक बनवलेलं आहे, मी त्याची पण रेसिपी तुम्हाला सांगते. हे फोडणीचं ताक आहे. ही आमसुलाची कढी आहे. हा घरी केलेला तांदळाचा पापड आहे, तांदळापासून बनवलेला पापड आहे. हा उडदाचा पापड आहे. हा पोह्यापासून बनवलेला पापड आहे, पोह्याचा पापड आहे, तांदळाचा पापड, उडदाचा पापड आणि पोह्यांचा पापड. ही आपण मगाशी आता पाहिली ती चटणी आहे. आणि आता मी इथे हा उसळा वाढून घेते. हा उसळा वाढलेला आहे इथे, त्याला आपण कोथिंबीर लावून गार्निश करू. काजूगर, बटाटा आणि कोथिंबीर.
आता आपलं पान एकदम जेवण्यासाठी रेडी आहे. त्याच्यावर मी तुपाची धार वाढून आता हे तुपाची धार, आता तूप वाढलेलं आहे. आता सगळं हे पान आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे जेवायला घेऊ शकतो. त्याच्यामध्ये फक्त दही वाढते आणि मीठ वाढते. तर मंडळी, मीठ वाढलेलं आहे आणि आता मी हे दह्याची घट्ट कवठी इथे वाढलेली आहे. दह्याची घट्ट कवडीसारखं दही म्हणतो ना आपण, कवडीसारखं दही, तसं दही घट्ट इथे मी बघा वाढलेलं आहे. आता आपलं पान एकदम जेवणासाठी तयार आहे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे हे गोव्याचं जे स्वयंपाक आहे हा पूर्ण गोव्यामध्ये असं बनवतात. ह्याच्यामध्येही हे फोडणीचं ताक आहे, म्हणजे आपण जे ताक असतं घरात थोडंसं किंचित आंबट पाहिजे, एकदम गोड नको, त्या ताकाला फोडणी दिलेली आहे. ती कशी ती सांगेन. हे आमसुलाची कढी आहे, हे दही आहे, हा आपला Usala आहे. जशी खिचडी बनवतो तसाच आपण हा तूर डाळ वापरून बनवलेला उसळ आहे, पण ह्याला कोणताही विशेष मसाले नाही आहेत. ही चटणी आहे, लोणचं, मिरची, पापड, असं आपलं हे पूर्णपणे रेडी झालेलं पान आहे. आपण असं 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 छान जेवण आपणही बनवा. माझ्या रेसिपीला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करते.